बाप रे बाप, लय लांब आहे रे अजून.
गांड्या, आजचा ब्लॉग करायचा का?
बोल ना. करू की, मला तर वाटतं केला पाहिजे.
हा ना.
अरे काय ब्लॉग वगैरे करायचंय मित्रांनो, हा नाही बघायचे लोकांना आपली थोबड. अरे नित्या, तुम्ही फिल्म वाली लोक आहे, ते काय ब्लॉग वगैरे असतील, फूड ब्लॉग, तो गजा बघेल ना.
तुला सांगितलं का कोणी येऊन थोबाड नाही बघायची आपली?
ए
मग काय करू, एक शॉर्ट सिंपल मस्त ब्लॉग करू.
हा,
लोकांना आवडला नाही आवडला ते जाऊ दे.
काय करायचं, कॉन्सेप्ट काय ठेवायचं?
माझा उद्देश काय रे की आपल्या आठवणी तरी जपल्या जातील ना.
अरे नित्या आहे, हे गौऱ्या याला नवऱ्या आहे माहितीये का? अरे भाई, युट्यूबचा जमाना आहे, तुला समजतंय का? अरे कधी कोणी बघल ना सांगता येणार नाही. आपण रातोरात स्टार होऊ शकतो भाई, डायरेक्ट रातोरात सुपरस्टार होऊ शकतो आपण. हा, कचाकच ऍक्टिंगची कामं करू शकतो भाई, सांगतो नाही, कचाकच ऍक्टिंगची कामं येऊ शकतात डायरेक्ट रातोरात.
बाबू हा. काय बोलतोय? हा बरं, एक काम करू, गजूला सुरुवात करू दे, तो भारी करतो सुरुवात.
हा ठीक आहे, चालेल.
चालतंय,
चला निघ.
नमस्कार मित्रांनो, <laughs> वेगळी शब्द काहीतरी घेतले.
चल.
चले.